बुऱ्हाणनगर येथील तुळजाभवानी मंदिराची मालमत्ता बळकविण्याचं षडयंत्र, जालना तेली समाजाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अहिल्यानगर जिल्ह्यातील बुऱ्हाणनगर इथं तेली समाज बांधवांचं पुरातन असं तुळजाभवानी मंदिर आहे. मात्र स्थानिक आमदाराचा सदर मंदिर व मंदिराच्या मालमत्तेवर डोळा असून ही सर्व मालमत्ता बळकविण्याचं षडयंत्र असून हा प्रकार तत्काळ थांबवावा, तसेच तेली समाजाची असलेली श्रद्धा व अस्मिता यांचं रक्षण करावं अशी मागणी जालना शहरातील तेली समाज बांधवांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. विशेष म्हणजे मंदिराचे सुमारे 1100 वर्षापासून तेली समाजाकडे नियोजन आहे. तेली समाजाकडून योग्यरित्या मंदिराची पूजा अर्चा व देखभाल दुरुस्ती केली जाते. मात्र स्थानिक आमदार शिवाजी कर्डिले हे जाणीवपूर्वक बाधा आणत असून परंपरा खंडित करत आहेत. या निवेदनात म्हटले की आई जगदंबा तुळजा भवानींना लहान रूपी मुलीच्या रूपात 12 वर्ष बुऱ्हाणनगर या ठिकाणी आमचे पूर्वज संत जानकोजी भगत तेली यांच्या घरी वास्तव्य केलेलं आहे. संत जनकोजी तेली यांना तुळजाभवानीनं साक्षात्कार देऊन वरदान दिलं. तेव्हापासून सुमारे 1100 वर्षापासून तेली समाजाच्या भगत घराण्याकडे असलेली तुळजाभवानी पालखी परंपरा अखंडपणे चालू आहे. यामुळे आकासापोटी व जातीय द्वेषातून गावातील गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या आमदार शिवाजी कर्डिले हा तुळजाभवानीचं मंदिर आणि स्थावर मिळकत बनविण्याच्या गैरहेतून प्रेरित होऊन गेल्या अनेक वर्षापासून पुजारी भगत कुटुंबियास वेगवेगळ्या मार्गानं सत्तेचा, प्रशासनाचा, पदाचा व गुंडगिरीचा वापर करून पुजारी भगत कुटुंबियांवर खोट्या केसेस करणं, घरावर चालून जाणं, शिवीगाळ करणं, हातपाय तोडणे, मारून टाकण्याची दमदाटी करणे, मंदिराविरुद्ध सत्तेचा गैरवापर करून चुकीचे आणि लबाडीचे आदेश पारित करणे, बदनामी करणे, मंदिर व परिसराच्या विकासाच्या विरोधात कारस्थानं करणं, इतर मिळकतींमध्ये त्रास देणं इत्यादी अनेक प्रकारचे गुन्हे इस्मानं उभे करून मंदिरास व विविध विकासास त्रास देत आहेत. याबाबत तक्रारी पोलीस, महसूल, विधी व न्याय इतर संबंधित शासकीय विभागास वेळोवेळी देऊन देखील कुठलीही कारवाई होत नाही. राजकीय पदाचा व सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून नुकतेच दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी स्थानिक प्रशासनास हाताशी धरून अधिकृत कायदेशीर बांधकाम असतानाही अनधिकृत बांधकाम असल्याचा बागलबुवा करून मंदिराच्या धार्मिक व सामाजिक कार्यक्रमासाठी स्वतःच्या मालकीच्या जागेत उभारण्यात आलेले सांस्कृतिक भवन उद्ध्वस्त केले. इतक्यावरच न थांबता श्री देवी मंदिराचे प्रवेशद्वारही पाडले. देवीची पालखी व पूजा सामग्री यांची तोडफोड करून विटंबना केली. त्यामुळे आमच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या असून आम्ही श्री देवीचे पुजारी भगत कुटुंबीय अत्यंत भयभीत होऊन त्रासलेलो आहोत. याबाबत योग्य त्या तक्रारी देखील दिलेल्या आहेत, परंतु राजकीय वरदहस्तामुळे कुठलीही कडक कारवाई केली जात नाही. सदर निवेदनानुसार संबंधित लोकांवर कारवाई करण्यात लवकर केली नाही तर राज्यभरात आंदोलन करण्यात येतील याची नोंद घ्यावी. निवेदनावर कादराबाद तेली समाज पंच कमिटी जालन्याचे अध्यक्ष विनोद शिनगारे, उपाध्यक्ष नारायण मिटकर, उपाध्यक्ष पंकज शेंदरकर, सचिव मनोज गडगिळे, कोषाध्यक्ष आनंद वाघमारे, सहकोषाध्यक्ष सागर राऊत, अशोक पांगरकर, राजेंद्र वाघमारे, रमेश गाडे, मोहन अबोले, ज्ञानेश्वर सोनुने, अनिल वाघमारे यांच्यासह आदींच्या सह्या आहेत.
बुऱ्हाणनगर, अहिल्यानगरच्या जवळ असलेलं बुऱ्हाणनगर, ज्या ठिकाणी बाल्यावस्थेमध्ये तुळजाभवानींनी अगदी तेलाचा घाणा चालवला, अशा ठिकाणी श्रद्धास्थान असलेल्या ठिकाणी जे प्रशासनाच्या चुकीमुळं कारवाई झाली, जी राजकीय लोकांच्या हेतूमुळं काही कारवाई झालेली आहे, त्याच्यामुळं एक मंगल कार्यालय जे की तिथं सर्व भाविकांचं ज्या ठिकाणी थांबण्याची राहण्याची व्यवस्था ही मंदिर प्रशासन तिथं मंदिर तिथे करत होतं, ते सगळं जे नुकसान झालं त्याच्यामुळं मंदिर प्रशासनावर याच्यावर जिल्हा प्रशासनावर आणि राजकीय नेत्यांवर कारवाई व्हावी यासाठी आज आम्ही इथं निवेदन दिलं.
काय नाव आपलं?
श्रीकांत पांगारकर.